बेळंकी येथे द्राक्ष बागेत शिरून मोकाट जनावरांनी केले लाखो रुपयांचे नुकसान. पाहूया आमचे STN मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकी तालुका मिरज येथे उमेश गुंडा खोत यांच्या द्राक्ष बागेत रात्रीच्या वेळी मोकाट गायीने शिरून लाखो रुपयांचे नुकसान केले आहे. उमेश खोत यांची बेळंकी हद्दीत सलगरे डोंगरवाडी रस्त्यालगत सुपर सोनाका जातीची 1 एकर द्राक्ष बाग आहे. छाटणीनंतर बागेला 3.5 महिने पूर्ण झाले आहेत. नुकतीच ही बाग 430 रुपये दराने व्यापाऱ्यांनी घेतली आहे. शनिवारी रात्री सलगरे हद्दीत असणाऱ्या शासकीय गुणातील मोकाट गायीने रात्रीच्या वेळी बागेत शिरून मोठे नुकसान केले आहे. या नुकसानीत 700 ते 800 पेटी द्राक्षे खाली पडून खराब झाले आहेत. साधारण 4 ते 5 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे उमेश खोत यांच्याकडून सांगण्यात आले. या मोकाट गायींपासून होणाऱ्या नुकसानीला या परिसरातील सर्व द्राक्ष बागायतदार अक्षरशः वैतागले आहेत. या मोकाट गायी सर्वच पिकांचे नुकसान करत आहेत, तरी शासनाने या मोकाट गायींचा ताबडतोब बंदोबस्त करण्यात यावा अशी या भागातील शेतकऱ्यांची तातडीची मागणी होत आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधीसमोर बोलताना उमेश खोत म्हणाले.
माझे नाव उमेश गुंडा खोत.
बर, किती एकर तुमची द्राक्ष बाग आहे ही?
1 एकर.
कुठल्या जाती द्राक्ष आहेत?
सुपर सोनाका.
आता ह्या बागेला किती महिने झालेत?
ह्या बागेला 3.5 महिने पूर्ण झाले.
बर, ह्या बागेचा व्यवहार केव्हा ठरला आहे?
कालच व्यवहार ठरलाय.
बर, मग काय झालं आज रात्री?
रात्री या मोकाट गया येतं, या जंगला इथं सलगरच्या 5व्या डब्यापाशी मोकाट गया आहेत. मोकाट गया म्हणजे 100भर गाई आहे. ही गाई रासर फिरते, आम्ही रासर राखत बसतोय. परंतु रात्री अचानक आम्ही झोपी गेल्यामुळे ह्या गायांनी रात्री बागेत शिरून माझा कमीत कमी 500-700 पेटी माल खाली पाडलेला आहे. काय म्हणजे शाळू असू दे, मक्का असू दे, गहू असू दे, काही ठेवत नाही. ह्या मोकाट गायाचा काय तर शासनानं बंदोबस्त केला पाहिजे, नाहीतर आम्हाला जगणं मुश्किल झालेलं आहे ह्या गायांच्यामुळं. एक पोतं शाळू कधी झालं नाही, एक पोतं मक्का झालं नाही. हे द्राक्षे बागाची आज दुसऱ्यांदा गाया शिरल्यात. काय हे आम्हाला अन्नाला पण महाग केल्यात ह्या गायांनी. 1000 पेटीला आमचा सगळा सत्यानाश आहे सगळा.
म्हणजे चालू वर्षी एकतर अवकाळी पावसाने आपल्या बागायतदारांचे माल कमीच आहे.
पहिला माल कमी आहे, त्यात गायांनी रात्री पाक खाऊन गेल्यात. 430 रुपयाने व्यापार झालता, कालच व्यापार झालाय 430 रुपयानं. आणि रात्री तर गायांनी सगळा हुडदूस घातलाय, चांगला 700-800 पेटी माल पडलाय खाली.
असा माल जो पडलाय तो सर्व बागेत पडलाय का?
सगळ्या बागेत आहे.
मग तुम्ही आता संबंधित जे वन खाता आहे,
वन खातं सलगर ग्रामपंचायतला आम्ही कळवलंय, वन खात्याला कळवलंय, तहसीलदार ऑफिस पर्यंत जाऊन आलोय आम्ही. सगळं केलं. ह्याचा कोण बंदोबस्त, याचा कोण पुढारीला आहे आणि इकडे तिकडे राजकारणी लोक कोणी याची दखल घ्यायला तयार नाहीत, कोणीच नाही. गावातले असू द्यात नाही, बाहेरले असू द्यात नाही, पुढारी लाईनचे असू दे, कोणी याची दखल घ्यायला तयार नाही.
म्हणजे थोडक्यात ह्या मोकाट गायींच्या पासून जे तुमचं आता सध्याचं नुकसान होतंय याच्याकडे कुणीही गांभीर्याने दखल घेताना दिसत नाहीये.
नाही, नाही. आम्ही तहसीलदार ऑफिसला जाऊन आलतो.
त्याला वालीच कोण नाही.
काय तहसीलदार ऑफिसला जाऊन आलतो. तहसीलदार ऑफिस म्हणते देशी गाई धरायला परवानगीच नाही म्हणतात. मग आता याला पर्याय काय काढायचा आम्हालाच काय समजेना. कोणी यात बाजू घ्यायला तयार नाही, मंत्री नाहीत, पुढारी नाहीत, कोणच नाहीत, राजकारणी लोक नाहीत, कोणी याची दखल घेत नाही.
ठीक आहे. विलासांना तुमचं काय?
ह्या गोष्टीनं ह्या परिसरामध्ये ह्या गोष्टीची म्हणजे कसं आहे की बऱ्याच दिवसापासून आम्ही आमदारापर्यंत गेलो आणि आमदारापर्यंत गेल्यानंतर आमदारने सांगितलं ह्या गयासनी म्हणजे काही बंदोबस्त करता येत नाही, ह्या देशी गया आहे. मग ह्या देशी गाया बंदोबस्त करता येत नाही म्हटल्यानंतर या शासनानं ह्याचा बंदोबस्त काही ना काही तर करायला पाहिजे का नको?
ठीक आहे. म्हणजे
अगोदरच म्हणजे कशा अवकाळी पावसामुळं बागा गेलेल्या आहेत, नुकसान बऱ्याच शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि हातातोंडाला आलेलं पीक जे आहे का नाही, असं गयाने जर नुकसान जर केलं, पुढं शेतकऱ्यांनी जगायचं कशावर? अशी म्हणजे ह्या एरियामध्ये
म्हणजे एकंदरीत शासन जरी म्हणत असलं ह्या देशी गायींचं संवर्धन करण्यासाठी त्यांना आपण पकडू शकत नाही किंवा बांधून घालू शकत नाही किंवा पण त्यांचा बंदोबस्त करावा ना.
हां होय होय, बरोबर आहे.
बरोबर आहे का? तुम्ही आम्ही शेतकरी लोकांनी त्यांना पकडू शकत नाही, पण शासनानं त्यांचा पकडून त्यांचा बंदोबस्त करावा, इतर ठिकाणी त्यांची व्यवस्था करावी.
त्यांनी हां बंदोबस्त. होय
गोपालनाथ त्यांनी द्यावे.
बरोबर आहे का?
होय, बरोबर आहे.
तुमचं म्हणणं काय?
शासनानं ह्याच्यावर गांभीर्याने लक्ष घालावे, अन्यथा आम्हासनी जगणं देखील मुश्किल आहे.
हां,
शाळू वगैरे काही राखत नाही. द्राक्ष बागेत तर प्रचंड नुकसान चालू आहे. टमाटोचे प्लॉट राखत नाहीत, ढबूचे प्लॉट राखत नाहीत, माळवं काय राखत नाहीत. तारा तोडून ते सगळं पूर्ण एका रात्रीत धुडकूस घालतात. दिवसभर जंगलात येऊन बसतात. 70 ते 80 गाया आहेत, त्यात कमीत कमी 10-15 वळू आहेत. वळू रात्री हाणायला गेलं तर एकटा दोघांच्या अंगावर येतात. त्यात भीतीनं अजिबात जातच नाहीत. त्यामुळे शासनाने याचा बंदोबस्त करावा.
म्हणजे एकंदरीत सलगरे पाचव्या टप्प्याजवळ जे कोरोनाच्या मोकाट गायींचं वास्तव्य आहे, त्या गायींच्यामुळं आपल्या ह्या परिसरातील सर्व शेतीचं नुकसान होत आहे, हे मात्र नक्की.
15-20 किलोमीटरच्या एरियात पूर्णच नुकसान आहे त्याचं.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.